म्हणता पोट्यो, जय सियाराम. आज चाललो प्रकट दिन यात्रेला गजानन महाराजांच्या. मस्त गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये पोचलो. मस्तपैकी अशी गर्दी होती भयानकच. बापा, ती गर्दी पाहिली का पायाला दर्शन भेटन का नाही का म्हणलं लवकर. म्हणजे म्हणलं पब्लिक पाहिले बाहेर दर्शन आली आहे. हा हा, यात्रा म्हणलं भयानक मस्त भरते घाटंजीची, गजानन महाराजांची. मस्त चाललो मग आता दर्शन घ्यायला महाराजांचं. पा, गजानन महाराजाच्या अंदरचं हे असं आहे नुसतं. आपला मोबाईल एवढा खतरनाक नाही दिसत नाही. मस्तपैकी पूजा गिजा मस्त मांडून आहे. मोबाईल घ्या लागते नवीन. पाहून घ्या नजारा, पाहून घ्या मस्तपैकी महाराजांच्या इथं मंदिरातला. मस्तपैकी बम गर्दी आहे का झाले, एक घंटा लागला मला तिथं पाहायला दर्शन करायला. मस्त गेलो, मस्त दर्शन गिर्शन घेतलं गजानन महाराजांचं. मग निघालो तिथून मस्तपैकी आपला मोबाईल काढला, मस्त शूट काढत निघालो. बा, आपलं कसं मस्त काम आहे, आपलं भारी काम आहे. मस्तपैकी मग आलो इकडे तर बम पूजा गिजा. चला मग, चला म्हणलं जेवाले पोट्टे हो म्हणलं, मस्त जेव बेसनपोळी खाऊ म्हणलं मस्तपैकी. चला म्हणलं बरोबर सगळे आपले मित्रमंडळी सगळेजण निघालो. मग मस्तपैकी बेसनपोळी खायले मग घेतलं बेसनपोळी. ह्या बेसनपोळी करता माझं शर्ट गेलं फाटून. ह्या धानलीमध्ये बाहेर धावत गेलो तर फाटून गेलं साला, गज लागला का का. मस्तपैकी यानं घेतला बुंदा गिंदा बेसनपोळी गेली. आपण तीन पोळ्या घेतला, मस्त दिला तीन पोळ्या दाबून. मग येईन यात्रेमध्ये. यात्रेमध्ये मस्त मजा येते का, सब दुकानापाशी जाते पोट्टी गिट्टे पुरी गिरी. ह्या बहीण काहीच घेत नाही, ते दुकानाला नुसतेच चढवून टाकते. ते दुकानामध्ये थांबत जाते, हे कितीचा काका, ते कितीचा काका, वस्तूची किंमत किंमत विचारून घेते, मग काहीच घेत नाही पोट्टे. बहीण आम्ही चला मग आता जावं लागते घराकडे म्हणलं, आपला वेळ झाला. जय सियाराम, भेटू पुढच्या यायले.